सुस्वागतम. मी shrikant jangam, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढाळेवाडी सादर करत आहे इयत्ता तिसरीमधील परिसर अभ्यासावर आधारित निवारा आपला आपला या पाठाचा शैक्षणिक व्हिडिओ. विद्यार्थी मित्र हो, प्राण्यांना निवाऱ्याची आवश्यकता का भासते किंवा प्राण्यांचा निवारा म्हणजे काय? संकटापासून बचाव करता येईल अशी सुरक्षित जागा, ऊन, वारा, पाऊस यांच्यापासून रक्षण होईल असा आसरा म्हणजे निवारा. मानवाप्रमाणेच प्राण्यांना देखील निवाऱ्याची आवश्यकता असते. सर्वच प्राणी स्वतःसाठी निवारा बनवत नाहीत. काही प्राणी मात्र स्वतःचा निवारा स्वतः बनवतात. तर स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी, त्यांची माहिती आपण आता घेऊयात. पक्ष्यांना निवाऱ्याची आवश्यकता का असते? आपल्या अंड्यांचे व पिल्लांचे रक्षण व्हावे म्हणून पक्ष्यांना घरट्याची आवश्यकता असते. घरटी बांधण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा वापर करतात. पक्ष्यांचा निवारा घरटे. सुगरणीचा निवारा खोपा. मधमाशांचे पोळे. माणसाचे घर. परिसरात असेही काही प्राणी आहेत की ते परिसरातील आयता निवारा शोधतात. तर परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी कोणते बरे? कबूतर, वाघ, तरस, वटवाघूळ हे प्राणी परिसरातील आयता निवारा शोधतात. घुबड, ढोली. कबुतराचा निवारा उंच इमारतीवर. खारीचा निवारा झाडावर.
वाघ जंगल. आपण काही प्राणी पाळतो, त्या प्राण्यांना मात्र आपल्याला निवारा तयार करावा लागतो. तर असे कोणकोणते प्राणी आहेत की त्यांना आपल्याला निवारा तयार करावा लागतो? तर घोडा, घोड्याचा निवारा तबेला किंवा पागा. कोंबडी खुराडे. गाय गोठा. आपण काय शिकलो? थंडी, वारा, ऊन यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतःच तयार करतात. कोणकोणते प्राणी स्वतःचा निवारा स्वतः तयार करतात त्यांची यादी बनवा. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. कोणकोणते प्राणी परिसरातील आयता निवारा शोधतात त्यांची यादी बनवा. काही प्राणी आपण पाळतो, पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो. कोणकोणत्या प्राण्यासाठी आपण निवारा तयार करतो त्यांची सुद्धा एक यादी बनवा. धन्यवाद.